अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आज पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी म्हणजे पैसा आकर्षित करण्यासाठी आणि मनात असणाऱ्या ज्या अपूर्ण इच्छा आहेत त्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी अत्यंत प्रभावी असणारे दोन एंजल नंबर सांगणार आहे. बघा, आपल्यापैकी असं कुणीच नसेल की ज्याची काही इच्छाच नसेल. जेव्हा आपण स्वतःचं घर घेतो तेव्हा आपल्याला वाटतं की गाडी असावी. स्वतःची गाडी घेतो तेव्हा आपल्याला वाटतं की मुलांचं शिक्षण व्हावं. जेव्हा मुलांचं शिक्षण होतं तेव्हा आपल्याला वाटतं की माझ्याकडे खूप पैसा असावा आणि या पैशाने माझ्या मुलांची लग्न छान करावीत. म्हणजे एक इच्छा पूर्ण झाली तर दुसरी समोर उभी असते, दुसरी इच्छा पूर्ण झाली तर तिसरी समोर उभी असते. आपल्या आयुष्यात अगदी मरेपर्यंत आपली काही ना काही इच्छा नक्की असते. बऱ्याच वेळा ती इच्छा पूर्ण होता होता राहते. बऱ्याच वेळा ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, पण जेव्हा प्रयत्न करूनही ती इच्छा पूर्ण होत नसते तेव्हा लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे आपण वळतो. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये असे काही अंक दिलेले आहेत, असे काही एंजल नंबर बनवलेले आहेत. हे एंजल नंबर योग्य पद्धतीने जर तुम्ही वापरायला सुरुवात केली तर त्या नंबरमुळे तुमची कामं घडतात, त्या नंबरमुळे तुमच्या इच्छा पूर्ण होतात, त्या नंबरमुळे तुमच्या आयुष्यात अपूर्ण असणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील त्या तुम्हाला मिळत जातात. आपण सेवा करून थकतो, उपाय करून थकतो, सगळं करून जेव्हा थकतो तेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे वळतो. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शन हे असं आहे की जिथे ब्रह्मांडाची शक्ती एकवटली जाते आणि आपली जितकी पॉझिटिव्हिटी जास्त असेल तितक्या लवकर त्याची आपल्याला प्रचिती येते. फक्त या उपायांमध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिला उपाय, सगळ्यात पहिली रेमेडीज मी तुम्हाला इच्छा प्राप्तीसाठी कठीण असणाऱ्या, अपूर्ण असणाऱ्या, वर्षानुवर्षांपासून राहिलेल्या, अडलेल्या ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मी तुम्हाला हा पहिला उपाय सांगते. या उपायासाठी आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे तमालपत्र, ज्याला आपण तेजपत्ता असेही म्हणतो. बघा, एक तमालपत्र हा उपाय कुठल्याही दिवशी करा. याचा पूजापाठशी किंवा मंत्रस्तोत्राशी, सुतकाशी, मासिक धर्माशी काहीही संबंध नाही. आठवड्यातील कुठलाही एक दिवस घ्या, त्या दिवशी एक छान व्यवस्थित अख्खं असणारं, चिरलेलं, तुटलेलं, जळलेलं असं तमालपत्र नको, तर छान अख्खं असणारं एक तमालपत्र घ्यायचं आहे. ठीक आहे. त्याच्यासोबत तुम्हाला थोडी हळद घ्यायची आहे. एक चिमूटभर हळद एका वाटीत, त्यामध्ये थोडंसं पाणी किंवा गंगा गुलाबजल असेल तर तुम्ही गुलाबजल घातलं तरीही चालेल.
यानंतर तुम्हाला लागणार आहे मोरपंखाची काडी, मोरपीस. आपल्यापैकी सगळ्याच लोकांच्या घरात मोरपीस असेल. हे मोरपीस घ्यायचं आहे. ते मोरपीस त्याची जी काडी आहे त्या हळदीमध्ये बुडवायची आहे आणि त्या तमालपत्रावर तुमची इच्छा लिहायची आहे. जी कुठली इच्छा असेल ती, विवाह, संतानप्राप्ती, पैसा, कर्जमुक्ती, नोकरी, प्रमोशन, व्यवसाय वृद्धी, जे काही असेल ते एका शब्दात त्या तमालपत्रावरती लिहायचं आहे आणि त्याच्या खाली एंजल नंबर लिहायचा आहे. एंजल नंबर आहे 2, बघा व्यवस्थित ऐका, एंजल नंबर आहे 2804, 2804, 2804. इच्छाप्राप्तीचा नंबर आहे 2804. हा अंक त्या तमालपत्रावरती लिहिला, इच्छा लिहून हा अंक तमालपत्रावरती लिहिला की ते पान आपल्या समोर असं पकडायचंय. छान ते तमालपत्र आपल्या समोर पकडायचं आहे सतत. 2804, 2804, 2804, इंग्लिशमध्ये म्हणताय 2804, 2804, 2804. तुम्हाला जसं ज्या लँग्वेजमध्ये म्हणायचं आहे तसं म्हणा, फक्त हा नंबर उच्चारत राहा, उच्चारत राहा. एक अर्धा तास तरी हा नंबर उच्चारत राहायचा आहे. त्यानंतर हे तमालपत्र तुम्हाला एका लाल रंगाच्या कापडात तुम्हाला म्हणजे व्यवस्थित त्याची कापडामध्ये तुम्हाला बांधायला नाही मी सांगणार. समजा कापड घेतलेलं आहे, हे समजा माझं कापड आहे, कापडामध्ये हे तमालपत्र ठेवलं तर ते गुंडाळायचं आहे. त्या कापडामध्ये हे तमालपत्र गुंडाळायचं आहे आणि गुंडाळलेलं हे तमालपत्र तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही उपाय केला आहे त्या दिवशी दिवसभर तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायचे, रात्री झोपताना उशीखाली ठेवायचे आणि सकाळी सगळ्यांच्या अगोदर उठायचं आहे. 5, 5:30, फार फार 6पर्यंत उठायचं आहे, कारण या वेळात ब्रह्मांडाची शक्ती ही एकवटलेली असते. या वेळात ब्रह्मांडाची शक्ती जी आहे ती जागृत असते. त्यामुळे या वेळात तुम्हाला उठायचं आहे आणि उठल्यानंतर ती इच्छा पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीने मनामध्ये क्रिया करायची की माझी ही इच्छा पूर्ण होते आणि ती माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. Thank you universe, thank you universe, thank you universe, thank you universe हे म्हणायचं. समोर एक मेणबत्ती, कुठल्याही कलरची चालेल, एक मेणबत्ती लावायची अंघोळीच्या अगोदरच, ठीक आहे. मेणबत्तीवरती हे तमालपत्र जे आहे ते पेटवायचं, प्रज्वलित करायचं आणि याची जी काही राख होईल थोडीफार तर ती घराच्या बाहेर जाऊन फुंकून टाकायची. अशा पद्धतीने प्लेटच घ्या आणि अशी फुंकून टाका. हा उपाय तुम्ही प्रत्येक आठवड्यातून एकदा करू शकता, महिनाभर. आता एका महिन्यामध्ये किती आठवड्यातून एका महिन्यात किती 4 आठवडे असतात, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही हा उपाय केलाय त्या दिवसापासून त्याच दिवशी 4 गुरुवार करताय तर 4 शुक्रवार करा, 4 शुक्रवार सॉरी 4 शुक्र एक पहिल्या शुक्रवारी केलाय तर 4 शुक्रवार करा, पहिल्या बुधवारी केलाय तर पूर्ण प्रत्येक आठवड्यातील प्रत्येक बुधवारी, असे एक महिना तरी हा उपाय करा. एका महिन्यात तुमच्या पूर्ण असणाऱ्या कितीही कठीण इच्छा असेल, ज्या वर्षानुवर्षांपासून रखडलेल्या असतील त्या इच्छा पण तुमच्या पूर्ण होतील, ठीक आहे. आता यानंतर मी तुम्हाला दुसरा उपाय, दुसरा एंजल नंबर देते जो धनप्राप्तीसाठी.
आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात धनप्राप्तीचे मार्ग बंद झालेले असतात. खूप प्रयत्न करतोय पण धन येत नाहीये, अडलंय, नजर लागलीये किंवा धन येतंय पण ते निघून जाते. त्यासाठी हा खास नंबर. काय करायचं आहे, एक छोटंसं वहीचं पान, पांढरं असेल कुठलंही चालेल, वहीचं एक छोटंसं पान तुम्हाला घ्यायचं आहे. त्या पानावरती तुम्हाला जो अंक सांगते तो अंक लिहायचा आहे, पण तो अंक लिहित असताना त्या पानाला तुम्हाला राऊंड करायचा आहे. जस्ट तुम्हाला मी दाखवते. समजा हे व्हाईट पान घेतलेलं आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला एक राऊंड करायचा आहे, असा गोल करायचा आहे. गोल केल्यानंतर या गोलमध्ये जो नंबर तुम्हाला सांगते तो 9 वेळा लिहायचा आहे. म्हणून गोल करत असताना तो थोडासा मोठा करा, जेणेकरून त्याच्यामध्ये 9 वेळा हा अंक बसेल. अंक आहे 5472 5472 5472 5472 5472 5472. बघा 5472 5472 5472 5472 हा नंबर 9 वेळा असा राऊंडमध्ये लिहून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला या कागदाची घडी करायची, व्यवस्थित गोल घडी करायची आहे आणि तुम्हाला एक दालचिनी घ्यायची आहे. दालचिनी घेत असताना ती अख्खी व्यवस्थित असावी. दालचिनी गोल असते आणि तिच्यामध्ये भरपूर जागा असते. हा अंक लिहिलेला कागद असा गोल राऊंड केला की दालचिनीच्या मध्ये भरायचा. ठीक आहे, मध्ये भरल्यानंतर ही दालचिनी जी आहे ती लाल रंगाच्या कापडात बांधायची, आपल्या उजव्या हातात घ्यायची आणि तुम्हाला म्हणायचं आहे 5472 thank you universe, माझ्याकडे बक्कळ पैसा आलेला आहे. 5472 thank you universe, मी खूप धनवान आहे. 5472 thank you universe, माझ्या आयुष्यात धनाची समस्या मिटलेली आहे. 5472 thank you universe, माझ्या आयुष्यात मी बक्कळ पैसेवाला झालेलो आहे. जे काही तुम्हाला धनासंदर्भात म्हणायचं आहे ते पूर्ण पॉझिटिव्ह म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर ही दालचिनी त्या लाल रंगाच्या कापडात तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. 21 दिवस दररोज रात्री झोपताना ती उशीखाली, सकाळी दुपारी जेव्हा कामासाठी बाहेर पडाल तेव्हा ती जवळ ठेवायची आहे. 21व्या दिवशी ही दालचिनी कापडासकट कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन जायची आणि त्या मंदिरामध्ये किंवा मंदिराच्या पायरीवर, मंदिराच्या बाहेर एखादं झाड असेल, मंदिराच्या पाठीमागे वगैरे, तर तिथेही दालचिनी सोडून यायची. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमचे धनाचे मार्ग खुले होतील, आपोआप धनाचे योग जुळून येतील. 5472 5 आणि 4 यांची बेरीज होते 9, 7 आणि 2 यांची बेरीज होते 9. 9 हा अंक नवग्रहाशी निगडीत आहे, 9 हा अंक शुक्र ग्रहाशी निगडीत आहे. जेव्हा सतत या नंबराचं उच्चारण कराल, युनिव्हर्सला thank you म्हणाल, तेव्हा ग्रहांची साथही मिळेल, युनिव्हर्सची शक्ती तुमच्या पाठीशी राहील. 21 दिवसांमध्ये तुमच्या धनाचे जे मार्ग बंद होते ते खुले होतील. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे.
<clears throat> इच्छाप्राप्तीसाठीही सांगितलेलं आहे आणि धनप्राप्तीसाठीही सांगितलेलं आहे. दोघांपैकी कुठलाही करा, पण नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.